Kala Darpan News.
हुपरीत भरवस्तीत परत चोरीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. हुपरी परिसरामध्ये चोरीचे सत्र चालू. हुपरी येथील वाळवेकर नगर परिसरातील अतिक्रमण वसाहतीमध्ये दोन ठिकाणी झालेल्या घरफोडीत चोरट्यांनी रोख ऐंशी हजार रुपयांची रोकड तसेच दोन लाख पाच हजार पाचशे रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने असा सुमारे दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा ऐवजावर डल्ला मारला आहे. सदर घरातील कुटुंब हे सौंदती येथे देवदर्शनासाठी गेलेले असताना बंद घराच्या व तिजोरीचे कुलूप बनावट चावीने उघडून चोरट्याने हा डल्ला मारल्याचं बोललं जात आहे. हा चोरीचा प्रकार बुधवारी सकाळी उघडकीस आलाय. घटनेची नोंद हुपरी पोलीस ठाणे. हुपरी परिसरामध्ये चोराने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. गेल्या तीन महिन्यांमध्ये दहा ते बारा चोऱ्या झाल्या आहेत. मंदिरातील दानपेठानंतर आता चोरांनी भर वस्तीतील घरांना टार्गेट केलंय. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की येथील अरुण बडवे यांचा भेलचा तर त्यांचे साडू विलास महादर यांचा वडापावचा व्यवसाय चालू आहे. बडवे व महादर कुटुंबीय सोमवारी दिनांक पंचवीस रोजी बेळगाव जिल्ह्यातील सौंदती येथे देवदर्शनासाठी गेले होते. आज बुधवारी पहाटे सर्वजण घरी परतले. सकाळी अरुण यांच्या पत्नी अनिता यांनी कानातील दागिने ठेवण्यासाठी तिजोरी उघडली असता त्यांना आतमध्ये इतर दागिने नसल्याचं आढळून आलंय. तसेच दुसऱ्या एका कपाटात पाहिले असता त्यामध्येही दागिने व रोख रक्कम नसल्याचं दिसून आलं. नेमका असाच प्रकार लगतच राहिला असलेल्या लगतच राहत असलेल्या त्यांची बहीण सुनीता विलास महादर यांच्या घरीही घडल्याचं उघड झालंय. चोरट्यांनी दोन्ही ठिकाणच्या बंद घरांचे कुलूप बनावट चावीने उघडून आत प्रवेश करून तिजोरी देखील बनावट चावीने उघडून त्यामधील सोने चांदीचे दागिने रोकड चोरली आहे. अनिता बडवे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्या घरातील तिजोरीमधील अंगठ्या, कानातील सेट व रिंगा असे अकरा ग्रॅम वजनाचे सोने चांदीचे दागिने असा एक लाख तेहतीस हजार रुपयांचा मुद्देमाल व रोख ऐंशी हजार रुपये असा एकूण दोन लाख तेरा हजार रुपयांचा, तर महादर यांच्या घरातून बहात्तर हजार पाचशे रुपयांच्या सोन्या चांदीचे दागिने असा दोन्ही ठिकाणांहून एकूण दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा ऐवज चोरीस गेल्याचं म्हटलं आहे. तरी परिसरातील नागरिकांनी सतर्क राहून काळजी करून काळजी घेणे गरजेचे आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस.
निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P S B Kolhapur Gmail dot com.